महाराष्ट्रात जशी आषाढी एकादशी तशी ओदिशा या राज्यामध्ये आषाढी द्वितीया असते. या दिवशी असते जगन्नाथाची रथयात्रा. भगवान श्रीकृष्ण म्हणजे जगन्नाथ, त्याचा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा या तिघांचे रथ ओढायला लाखो लोक ओदिशामधल्या पुरी या गावामध्ये जन्मतात. गेली शेकडो वर्ष ही परंपरा चालू होती आणि आजही चालू आहे. आजही या यात्रेसाठी लाखो लोक पुरीमध्ये जमल्याच्या बातम्या तुम्ही न्यूजमध्ये पाहिल्या असतील. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर आलेले आहेत. पण मधल्या काळात जवळजवळ पन्नास ते शंभर वर्ष मुघलांच्या राज्यात ही जगन्नाथाची पुरीची रथयात्रा अक्षरशः बंद करावी लागली होती. मंदिर देखील बंद करावं लागलं होतं. मला हे सांगायला अभिमान वाटतो की ही रथयात्रा चालू करण्याचा मान मराठ्यांना जातो. मराठे नसते तर ही यात्रा पुन्हा कधी चालूच झाली नसती. मराठ्यांचं या रथयात्रेमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे आणि मुघलांच्या राज्यानंतर मराठ्यांनी कशा प्रकारे ही यात्रा पुन्हा सुरू केली ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पुरीमधली ही जगन्नाथ रथयात्रा जवळजवळ सातशे ते आठशे वर्षापूर्वीपासून सुरू झाली. दरवर्षी इथं रथयात्रेच्या दिवशी तीन रथ निघतात. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस फूट उंचीचे लाकडी तीन देवतांचे हे रथ असतात. भगवान जगन्नाथाचा रथ नंदीघोष रथ म्हणून ओळखला जातो. याला गरुडध्वज किंवा कपिध्वज असं देखील म्हणतात. भगवान बलभद्राच्या रथाला तालध्वज आणि देवी सुभद्रेच्या रथाला देवदलन किंवा पद्मध्वज असंही म्हणतात. हा संपूर्ण भाग पूर्वी ओरिसाच्या खुर्द राजांच्या ताब्यात होता. सोळाव्या शतकात या ओरिसाच्या भागावर चालुक्य राजा मुकुंददेव याचं राज्य होतं आणि शेजारच्या बंगालच्या राजावर सुलेमान कर्रानी हा अफगाण सुभेदार राज्य करत होता. उरलेला सगळा भारत त्यावेळी अकबराच्या राज्याचा भाग होता, म्हणजे मुघलांच्या. पंधराशे सदुसष्ट साली सुलेमान कर्रानी यांना आपल्या काला पहाड नावाच्या एका सरदाराला ओदिशाच्या राज्यावर हल्ला करण्यासाठी पाठवून दिलं. ओदिशाच्या उत्तरेला झालेल्या लढाईत राजा मुकुंददेवाचा पराभव झाला आणि काला पहाडनं ओडिशा हा संपूर्ण प्रांत जिंकून घेतला. अशा प्रकारे हा संपूर्ण प्रांत पहिल्यांदा मुस्लिम आक्रमकांच्या ताब्यात गेला. त्यानंतर इथल्या लोकांच्यावर अनन्वित अत्याचार झाले, मंदिरांचे विध्वंस झाले आणि लोकांच्या धर्मांतरास सुरुवात झाली. पण बंगालचा हा नवाब सुलेमान कर्रानी ओदिशा प्रांत कायम आपल्या हातात ठेवू शकला नाही. पंधराशे एक्क्याण्णव साली राजा मानसिंगानं अकबराच्या वतीने या राज्यावर आक्रमण केलं आणि हा संपूर्ण भाग जिंकून घेतला. नासिर खान नावाच्या कर्रानीच्या सरदाराचा त्यानं पराभव केला. अफगाण असलेल्या सुलेमान कर्रानीच्या तावडीतून जरी ओदिशा प्रांत वाचला असला तरी तो भविष्यात जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब यांच्यासारख्या जास्तीत जास्त कट्टर होत जाणाऱ्या मुस्लिम राज्यकर्त्यांच्या तावडीत सापडला. सोळाशे ब्याण्णव साली औरंगजेबानं पुरीचं जगन्नाथ मंदिर उद्ध्वस्त करायचा आदेश दिला. त्याच्या सरदारानं तिथं जाऊन ते मंदिर उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, पण जगन्नाथ मंदिराच्या पुजाऱ्यांनी या औरंगजेबाच्या सरदाराला लाच दिली आणि मंदिराचा विध्वंस टळला.
आणि मंदिरातल्या मूर्ती मात्र त्यावेळी लपवून ठेवाव्या लागल्या. त्या मंदिराच्या मागे असलेल्या बिमला मंदिराच्या मागे लपवण्यात आल्या. ब्रह्मगिरी येथे असलेल्या गडकोकल येथून एकामागून एक या तीन मूर्ती हलवण्यात आल्या. सततचं आक्रमण आणि मूर्ती विध्वंसाचं भय या कारणामुळं पुजाऱ्यांनी मूर्ती बाणपूरमध्ये, त्यानंतर हरीश्वर, खलीकोट, चिकिली आणि कोडाळामधील रुमागड, गंजमधील अथागाडा आणि शेवटी गंजम जिल्ह्यातल्या मार्दा इथंपर्यंत स्थलांतरित केल्या. म्हणजे फक्त मूर्ती वाचवण्यासाठी किती संघर्ष करावा लागला असेल याचा विचार करा. या संपूर्ण काळात औरंगजेबानं जरी मंदिर उद्ध्वस्त करायला लावलं असलं तरी औरंगजेब या सगळ्या गोष्टी मायक्रो मॅनेज करू शकत नव्हता, कारण तो मराठ्यांच्या बरोबर लढाईत गुंतला होता आणि या लढाईत अखेर त्याचा पराभव झाला आणि त्याचा मृत्यू देखील झाला. मराठ्यांच्या बरोबरचं मोगलांचं युद्ध अखेर संपलं आणि औरंगजेबाची मुलं गादीसाठी दिल्लीकडे पळून गेली. दक्षिणेत मराठ्यांची एक नवी राजसत्ता उदयास आली आणि याच काळात उदय झाला मराठ्यांच्या एका घराण्याचा, ज्या घराण्याचे प्रमुख होते raghuji bhosale Nagpurkar. Alivardi Khan हा त्या काळात बंगालचा नवाब होता आणि अलीवर्दी खानाच्या भीतीनेच मंदिरातल्या मूर्ती अनेक ठिकाणी लपवाव्या लागल्या होत्या. त्या अलीवर्दी खानाच्या बंगालवरच मराठ्यांच्या raghuji bhosale आणि भास्करराम कोलटकर यांनी सतराशे एक्केचाळीस ते एक्कावन्न पर्यंत अनेक हल्ले केले. या हल्ल्यांमुळे बंगालमध्ये मराठ्यांचे भय निर्माण झाले आणि अलीवर्दी खान देखील मराठ्यांना घाबरून राहू लागला. त्यावेळी बंगालचा प्रांत म्हणजे बंगाल, बिहार, ओरिसा हे तिन्ही आजकालची राज्य त्यामध्ये यायची. ओदिशाच्या लोकांच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या अलीवर्दी खानाला मराठ्यांनी असा हिसका दाखवला की अखेर सतराशे एक्कावन्नला अलीवर्दी खानाने स्वतःहून मराठ्यांच्या बरोबर एक तह करून सुवर्णरेखा नदीच्या खालचा संपूर्ण भाग मराठ्यांना तह करून लिहून दिला. बंगाल आणि बिहार या दोन राज्यांसाठी देखील अलीवर्दी खानाने मराठ्यांचं आधिपत्य मान्य केलं आणि मराठ्यांना बारा लाख रुपये चौथाई देण्याचं कबूल केलं. सुवर्णरेखा नदीच्या खालचा संपूर्ण भाग आता मराठ्यांच्या कायमच्या हातात आला. त्यामुळे सतराशे एक्कावन्न साली मराठ्यांनी कटक जिंकून घेतलं आणि त्याच वर्षी मराठ्यांनी jagannathpuri देखील जिंकून घेतलं. jagannathpuriवर जवळजवळ एकशे सत्तर वर्ष असणारी मुस्लिम राजवट अखेर कायमची संपली आणि एक परकीय आक्रमक म्हणून अजूनही मराठ्यांच्या बद्दल ओदिशातल्या लोकांच्या मनात थोडी भीती होती, पण raghuji bhosaleंनी ती भीती काढून टाकली. ओदिशाची परंपरागत जगन्नाथ रथयात्रा पुन्हा सुरू करावी असा आग्रह रघुजींनीच तिथल्या लोकांच्याकडे केला. त्यानुसार कितीतरी वर्षानंतर पहिल्यांदा जगन्नाथ, सुभद्रा आणि बलभद्र यांच्या मूर्ती बाहेर काढल्या गेल्या. जगन्नाथाचं ते मंदिर देखील काही वर्षांसाठी अक्षरशः बंद करायची वेळ आली होती. ते मंदिर देखील उघडण्यात आलं. raghuji bhosale यांनी सत्तावीस हजाराचा महाल या मंदिरासाठी खर्चासाठी लिहून दिला. मंदिराच्या रोजच्या खर्चासाठी तीस हजार रुपये उत्पन्नाचा इनाम लिहून दिला. या मंदिराच्या परिसरात चौतीस फुटी खांब कोणार्कमधून आणून raghuji bhosaleंनीच लावला. या खांबाला अरुण स्तंभ असं म्हणतात. तो आज देखील तिथं आपल्याला पाहायला मिळतो. jagannathpuriमध्ये त्या काळात अनेक मराठी पुजारी महाराष्ट्रातून नेले गेले.
Raghuji Bhosale यांच्याच काळात जगन्नाथपुरीमध्ये अनेक अन्नछत्र, रस्ते, पूल, धर्मशाळा यांचं काम करण्यात आलं. मराठ्यांनी कटकला दोन हजार सैनिकांचा एक कायमचा तळ कायमचा तिथं उभा करून ठेवला, जेणेकरून मंदिराला कायम संरक्षण देता येईल. या मराठ्यांनी बांधलेल्या संरक्षण स्थळाचा वापर आज देखील ओदिशाचे पोलीस करतात. या बांधकामाला मराठा बॅरॅक्स म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे जगन्नाथपुरीची जी बंद पडलेली यात्रा होती ती मराठ्यांनी पुन्हा चालू केली. अठराशे तीन पर्यंत इथं रघुजी भोसले यांच्या नागपूरच्या भोसले घराण्याची सत्ता होती. अठराशे तीनला इंग्रजांच्या ताब्यात हा ओदिशाचा संपूर्ण भाग गेल्यानंतर इंग्रजांनी देखील त्यामध्ये कोणतीही छेडछाड केली नाही. रथयात्रा तशीच चालू ठेवण्यात आली, कारण इंग्रज अनेक वेळा धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नव्हते. या सगळ्या मराठ्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे आज देखील जगन्नाथ यात्रेच्या दिवशी विशेष अतिथी म्हणून नागपूरच्या भोसल्यांना मान दिला जातो. अशा प्रकारे भारतातल्या अनेक राज्यांमध्ये अनेक मंदिरांमध्ये मराठ्यांच्या पराक्रमाचे पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. असाच मराठ्यांचा पराक्रम उज्जैनमध्ये, इंदोरमध्ये पाहायला मिळतो, तसाच तो गुजरातमध्ये देखील पाहायला मिळतो. या सगळ्या पराक्रमाच्या कहाण्या जर तुम्हाला ऐकायला आवडणार असतील तर आम्ही त्याच्याबद्दलचे व्हिडिओ जरूर करू. अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही करावेत काय ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.